I P L दोन हजार पंचवीस मध्ये सर्वाधिक धावा करण्यासाठी म्हणजेच ऑरेंज कॅप मिळवण्यासाठी चांगलीच चुरस पाहायला मिळत आहे. सामना बदलताच खेळाडूंचे स्थान देखील बदलत आहे. आतापर्यंत सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूबद्दल बोलायचं झालं तर निकोलस पुरनने आतापर्यंत सात सामन्यांमध्ये तीनशे सत्तावन्न धावा केल्या आहेत, तर गुजरात टायटन्सचा साई सुदर्शन या रेसमध्ये तीनशे एकोणतीस धावांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. दोघांमध्ये फक्त अठ्ठावीस धावांचा फरक आहे. साई सुदर्शन हा सध्या उत्तम फॉर्ममध्ये आहे. निकोलस पुरन आणि साई सुदर्शन यांच्या व्यतिरिक्त टॉप फलंदाजांमध्ये लखनौ सुपर जायंट्सचा मिशेल मार्श, पंजाब किंग्सचा श्रेयस अय्यर आणि मुंबई इंडियन्सचा सूर्यकुमार यादव यांचा समावेश आहे. मार्शने सहा सामन्यात दोनशे पंच्याण्णव धावा केल्या आहेत, तर सूर्यकुमार यादवने सात सामन्यात दोनशे पासष्ट आणि अय्यरने सात सामन्यात दोनशे सत्तावन्न धावा काढल्या आहेत. यासह दोनशे एकोणपन्नास धावांसह विराट सहाव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता खेळाडू यावर्षी सर्वाधिक धावा करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.